आज केंद्र सरकारने बजेट सादर केले असता अनेक मौल्यवान वस्तू देखील त्यांनी स्वस्त केलेल्या आहेत, तर काही वस्तू महाग केलेल्या आहेत. तर इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये देखील बऱ्याचशा सूट देण्यात आलेल्या आहेत. आपल्याबरोबर Nashik चे काही नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. आपण हे जे बजेट बघितलं, आपण काय सांगाल आणि आपला उद्योग देखील सांगावा यामध्ये.
माझा उद्योग आहे, मी मेडिकल क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. याच्यामध्ये बघितण्यात आलं तर नक्कीच कॅन्सरवरची औषधं जे स्वस्त झाले त्याचा नक्कीच बऱ्याच कॅन्सरग्रस्त नागरिकांना फायदा होईल. इलेक्ट्रिक वस्तू असेल, TV charger असेल, ह्या थोड्याफार काही महाग करण्यात आल्या आणि याच्यावरून थोडासा आळा बसेल. आणि असं नाही की प्लास्टिक बंदी असेल किंवा या त्याच्यामुळे सुद्धा प्लास्टिक खरेदी वस्तूंवरती बंदी आल्यामुळे तर पर्यावरणाला थोडंसं पूरक मदत होऊ शकते. आणि औषधांवरती केलेला हा जो काही निर्णय आहे तो अजून पुढे न्यावा आणि अधिकाधिक नागरिकांना त्याचा फायदा व्हावा. कॅन्सरग्रस्त असतील, असे बरे गंभीर आजार आहेत, त्याच्यावरतील औषधांवरती कंट्रोल आणावा, हीच माझी एक केंद्र सरकार विनंती असेल ह्या माध्यमातून.
आपल्याबरोबर शेतकरी सुद्धा आहेत, जे शेतीवरच्या महत्त्वाच्या वस्तू त्याच्यावर तुम्ही काय सांगाल शेतीच्या बाबतीत?
खरं तर आम्हाला असं अपेक्षित होतं की यावर्षी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर तरी किमान केंद्र सरकार महाराष्ट्राच्या वाटेला काहीतरी देण्याचा प्रयत्न करेल. पण आज परिस्थिती हे सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की महाराष्ट्राच्या तोंडाला काळं पुसण्याचं काम हे या केंद्र सरकारच्या माध्यमातून झालंय. शेतकऱ्यांच्या वाट्याला या बजेटमधून काहीही आलेलं दिसत नाही. किंबहुना बिहारसारख्या राज्याला असेल, तुम्ही हरियाणाला असेल किंवा तुम्ही इतर राज्य जे असतील, आंध्राला असेल, इतर राज्यांना कोणाला 21,000 कोटी, कोणाला 41,000 कोटी अशी मोठी मोठी पॅकेज देत आहेत. पण महाराष्ट्र हे देशातील असं राज्य आहे की जे सर्वाधिक कर भरतं, सर्वाधिक टॅक्स देणाऱ्या राज्याच्या वाट्याला तुम्ही काय दिलंय, तर याचं उत्तर खूप मोठा शून्य असं येतं. एकही रुपयाची मदत मोठ्या प्रमाणात जी महाराष्ट्राला मिळायला हवी होती ती महाराष्ट्रामधून मिळालेली नाही. मुंबईची लोकल असेल किंवा रेल्वे सेवा असेल, या सगळ्यांना दिलासा याने द्यायला पाहिजे होता, तोही मिळालेला नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की या बजेटमधून शेतकरी वर्गाच्या तोंडाला पानं पुसायचं काम या सरकारने केलंय. त्यामुळे या बजेटमधून आमच्या वाट्याला किंवा शेतकऱ्यांच्या वाट्याला काही आलं नाही. हे बजेट निराशाजनक आहे.
एका प्रकारे मोबाईल चार्जर, सोने चांदी असो किंवा प्लॅटिनम असो, यामध्ये देखील सूट देण्यात आली आहे. आणि आयकर विभागात देखील बऱ्याचशा 3 लाखापर्यंत 0% आयकर, 3 ते 7 लाखापर्यंत बऱ्याचशा ज्या सुविधा 7-5% देण्यात आल्या. आपण काय सांगाल या बाबतीत?
सर्वप्रथम नमस्कार. मी एक प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतो. तर सरकारने जे काही आत्ताचं जे बजेट आणलं आहे ते खरंच सामान्य नागरिकांकरता म्हणजे नोकरदार वर्गाकरता अतिशय चांगलं आहे आणि इन्कम टॅक्सचे जे त्यांनी स्लॅब चेंज केलेले आहेत ते खरोखरच वाखण्याजोगे आहेत, एवढंच मी बोलू इच्छितो.
आपल्याबरोबर अजून काही नागरिक आहेत ज्यांना आपण अर्थसंकल्पाविषयी जाणून घेऊया, त्यांना कसं वाटलं. राहुलजी, काय सांगाल अर्थसंकल्पाविषयी?
अतिशय सुंदर असा अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी सादर केला. आज सलग सातव्यांदा त्यांना हा अर्थसंकल्प सादर करण्याचा मान मिळाला आहे आणि अतिशय सुटसुटीत आणि सुंदर असा अर्थसंकल्प त्यांनी आज सादर केला. याच्यामध्ये गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, युवकांसाठी विविध प्रकारच्या योजना ज्या काही त्यांनी अर्थसंकल्पात आणल्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीने आणल्या आहे. आणि 0 ते 3 लाखापर्यंत 0% टॅक्स आणि 3 ते 7 लाखापर्यंत 5% टॅक्स हा जो स्लॅब त्यांनी केला आहे याच्याने करदात्यांचं प्रमाण देखील वाढणार आहे. मुद्रा लोनचं प्रमाण देखील त्यांनी युवकांसाठी 10 लाखाहून 20 लाखापर्यंत केलं आहे. अशा अनेक एक ना अनेक योजना आजच्या अर्थसंकल्पात आपल्याला पाहायला मिळतील. विस्तृतपणे याचा आणखीन अभ्यास केल्यानंतर आपण आणखी काही याविषयी सांगू शकू, पण माझ्या प्रथम दृष्टी पाहता हा अतिशय सुंदर, सुटसुटीत आणि चांगला अर्थसंकल्प आहे.
आपण मेडिकल क्षेत्रातल्या आहात, प्रशांतजी, काय सांगाल या अर्थसंकल्पाविषयी?
त्यांनी कॅन्सरवरील काही औषधांवर कर कमी केलेला आहे. ऑल ओव्हर अजून काही महागातल्या औषधांवर पण त्यांनी कर कमी केला पाहिजे शासनाने. त्या व्यतिरिक्त इलेक्ट्रिकल व्हेकलवर त्यांनी कर कमी केल्यामुळे ते वाहनं स्वस्त होतील. पेट्रोल डिझेलवर पण माझं म्हणणं कर कमी केला तर बऱ्याच अंशी सर्व क्षेत्रात थोडंसं स्वस्तही येऊ शकते. तर ऑल ओव्हर बजेट वर सांगायचं ठरलं तर महत्त्वाचं पेट्रोल आणि डिझेलवरचा कर महाराष्ट्रात तरी कमी झाला पाहिजे.
बऱ्याच जणांनी आपापलं मत व्यक्त केलेलं आहे ह्या आजच्या बजेटच्या बाबतीत. कॅमेरामन अमर सोळंकीसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.